झाडीपट्टीतील माझ्या तमाम रसिक मायबाप आणि माझ्या मित्रांना माझा नमस्कार. मी युवराज गोंगले, शिवम थिएटर्स नागभीड वरचा या नाट्यसंस्थेचा एक लेखक, दिग्दर्शक, गायक, गीतकार, संगीतकार आणि एक कलाकार. मित्रांनो, यावर्षी झाडीपट्टीमध्ये बाजारी विकलेली नार अर्थात भाड्याची बायको हे नाटक आमचं खूप गाजतंय. याला आमच्या रसिक मायबाप उदंड प्रतिसाद देत आहेत हे तुम्हाला माहिती आहे. रसिक भरभरून गर्दी करतायत हे नाटक बघायला. पण हा व्हिडिओ जो आम्ही खास करतोय तो आमच्या यूट्यूब चॅनल चालवणाऱ्या चॅनलच्या मालकांसाठी करतोय. झाडीपट्टीमध्ये जे जे लोक यूट्यूब चॅनल चालवतात त्यांच्यासाठी करतोय हा व्हिडिओ. त्यांच्याशी माझी एक तक्रार आहे. मी प्रत्येक नाटकामध्ये अनाऊन्समेंट करत असतो की बाबा रे व्हिडिओ करा, आपल्या मोबाईलवर शूटिंग करा, पण हे व्हिडिओज कुठे अपलोड करू नका. या नाटकाचं कारण बाजारी विकलेली नार हे नवीन नाटक आहे आणि या नाटकाला आज रसिक मायबाप प्रचंड गर्दी करत आहेत आणि तुम्ही जर त्यांना घरीच दाखवत असाल तर मग ते थिएटरपर्यंत येणार नाही आणि म्हणून आम्ही रिक्वेस्ट करत असतो. पण तरीही काही लोकांनी याचे एपिसोड टाकलेच आहेत, वीस वीस पंचवीस पंचवीस मिनिटांचे. मिनिट दोन मिनिट ठीक आहे यार, की लोकांना एक झलक दाखवण्यासाठी, पण तुम्ही अख्खेचे अख्खे एपिसोड टाकून देता, दहा दहा मिनिट, अकरा अकरा मिनिट, पंधरा पंधरा, वीस वीस मिनिट. आणि हे जर व्हिडिओज तुम्ही टाकत असाल तर मग रसिक थिएटरपर्यंत काय येणार? आणि म्हणूनच मी सुरुवातीपासून याच्या बाबतीत अतिशय कडक राहिलो. पण तरीही काही लोकांनी व्हिडिओ टाकले, मी त्यांना रिक्वेस्ट केली, फोन करून सांगितलं, काही लोकांनी डिलीट केले, काही लोकांनी अजूनही तसेच ठेवले. त्यांच्या व्हिडिओवर मी कमेंट्स केल्यात की बाबा हे व्हिडिओ डिलीट करा, माझी विनंती आहे तुम्हाला. पण त्या विनंतीला मान न देता अजूनच काही लोक उत्साह आणि उधाण आल्यासारखे ते एकावर एक एकावर एक व्हिडिओ टाकतायत. आम्ही प्रत्येक ठिकाणी विनंती करतोय, आत्ताही मी या क्षणी तुम्हाला हात जोडून विनंती करीत आहे की बाजारी विकलेली नार अर्थात भाड्याची बायको या नाटकाचे व्हिडिओ जर तुम्ही टाकले असतील तर ते आता लगेच डिलीट करा. वीस तारखेपर्यंतची मुदत मी तुम्हाला देतो. ते यासाठी देतो की आम्ही लेखक, दिग्दर्शक, निर्मात्यांनी, कलाकारांनी मेहनत करायची, मेहनत करून आम्ही ते नाटक सादर करायचं आणि तुम्ही काय करता रे, येऊन फुकटात बसता, बसून व्हिडिओ करता, शंभर रुपयाचं तिकीट करता, मान्य आहे आम्हाला, आमच्यावरचं ते प्रेम आहे, त्याच्यासाठी तुमचे आभार आहे. पण तुम्हाला विनंती करू नये की बाबा या वर्षी टाकू नका, पुढच्या वर्षी टाका, जेव्हा नाटक जुनं होईल तेव्हा टाका ना. पण ते बसायचं, व्हिडिओ करायचा आणि अपलोड करायचा, बस याच्या याच्या व्यतिरिक्त दुसरं काय काम नाही. काही कायदे कानून काही चीज आहे की नाही? तुम्ही कोणाची परवानगी घेता, कोणाच्या परवानगीने? मला हे म्हणायचं आहे की माझं नाटक आहे, मी लिहिलेलं आहे, मी दिग्दर्शक आहे, माझ्या निर्मात्याची तुम्ही परवानगी घेतली का? लेखक म्हणून माझी परवानगी घेतली का? दिग्दर्शक म्हणून माझी परवानगी घेतली का? व्हिडिओ टाकताना कोणाच्या परवानगीने टाकता? तुमची प्रॉपर्टी आहे का ती? माझी प्रॉपर्टी आहे ती. बाजारी विकलेली नार हे माझ्या नावाने सेन्सर झालेलं नाटक आहे, म्हणजे माझी प्रॉपर्टी आहे, तुमची प्रॉपर्टी नाही आहे. मग तुम्ही याचे व्हिडिओज कसे टाकता? माझी विनंती आहे मित्रांनो, प्लीज हात जोडून विनंती करते मी आज तुम्हाला, उद्या सायंकाळपर्यंतचा वेळ मी तुम्हाला देतोय, वीस तारखेपर्यंतचा. एकवीस तारखेला गडचिरोली येथे सायबर सेलशी माझं बोलणं झालेलं आहे, मी रिपोर्ट दा दाखल करतोय. त्यासाठी ज्या ज्या यूट्यूब चॅनलला बाजारी विकलेली नार अर्थात भाड्याची बायको या नाटकाचे व्हिडिओ आहेत त्या त्या सगळ्या चॅनलची आम्ही लिस्ट करतो आहोत आणि त्या लिस्टनुसार आम्ही त्या प्रत्येकाचा रिपोर्ट गडचिरोलीला सायबर सेलला नोंदवू आणि त्याच्यानंतर जर समजा कायदे कायदेशीर कारवाई तुमच्यावर जर झाली तर याला जबाबदार तुम्ही राहाल, मी नाही. I am sorry.
डोकं खूप खराब होतं जेव्हा लोक नाटकाला बघण्यासाठी इतकी उत्तुंग गर्दी करतात थिएटरमध्ये येण्यासाठी. हे सोन्याचे दिवस आम्हाला जेव्हा पाहायला मिळतात आणि तेव्हा तुम्ही त्यांना घरी दाखवता सगळं काही का? कोणाच्या परवानगीने दाखवता तुम्ही? असं नको व्हायला. एक नियमावली असायला पाहिजे की सर मी तुमचा व्हिडिओ टाकतोय, हा हा व्हिडिओ इतक्या मिनिटाचा केलाय आणि इतक्या मिनिटाचा टाकतो मी, असं कधी विचारलं तुम्ही? नाही विचारलं. तुम्ही कोण कुठले काही माहीत नाही, बस येता बसता नाटकाला शूट करता आणि व्हिडिओ अपलोड करता, जशी काही तुमची प्रॉपर्टी आहे स्वतःची. तुमची प्रॉपर्टी नाही, ही माझी प्रॉपर्टी आहे. आणि आता जर तुम्ही मानणार नसाल, मुजोरी करणार असाल इतकी विनंती केल्यानंतरही, तर एकवीस तारखेनंतर जे काही परिणाम भोगायला मिळतील ते तुम्हाला मिळतील आणि त्याची जबाबदारी संपूर्ण तुमच्यावर राहील. कारण मी आता रिक्वेस्ट करतोय तुम्हाला, उद्या सायंकाळपर्यंत मला व्हिडिओ दिसायला नको, प्लीज साथ द्या, मान ठेवा विनंतीचा. जर समजा यानंतरही या उपरही तुम्ही जर व्हिडिओ ठेवलेत तर एकवीस तारखेला तुमची रिपोर्ट जाईल आणि त्यानंतर जी काही कारवाई होईल त्याला जबाबदार तुम्ही राहाल. Thank you so much. ज्या ज्या लोकांनी व्हिडिओज टाकलेले आहेत त्यांनी कृपया नोंद घ्या आणि जे लोक आमच्या विनंतीला मान देऊन आम्हाला न विचारता किंवा आम्हाला विचारून परवानगी घेतल्याशिवाय व्हिडिओ टाकत नाही किंवा सर दोन मिनिटाचे तीन मिनिटाचे व्हिडिओ टाकतो आम्ही, सर हे टाकू का किंवा हे गाणं टाकू का असं विचारणा करून जे करतात त्यांचं स्वागत आहे. Thank you so much. दोन मिनिटाच्या वरचे व्हिडिओ आम्हाला नको आहे या नाटकाचे, टाकायचेच आहे तुम्हाला ठीक आहे, दोन मिनिट ठीक आहे, मिनिटभर दोन मिनिट एक झलक म्हणून ठीक आहे, पण इतके मोठे व्हिडिओ मी टाकू देणार नाही. आणि तुम्ही टाकलेले आहेत, ज्या ज्या लोकांनी टाकलेले आहेत, अपलोड केलेले आहेत, त्या त्या लोकांसाठी ही वॉर्निंग आहे असं समजा. रिक्वेस्ट खूप करून झाली, आता मी आतापर्यंत रिक्वेस्टच करताय, मी हात जोडून विनंतीच करताय, दुसरं काय करतो मी. पण हेही जर तुम्ही ऐकत नसाल आणि मुजोरी करत असाल तर त्याच्यावर पर्याय एकच आहे. आणि म्हणून एकवीस मार्च तारीख लक्षात ठेवा, एकवीस मार्चला मी गडचिरोलीला सायबर सेलमध्ये जाऊन तुमचा रिपोर्ट करतोय, तेव्हा तुम्ही जबाबदार असणार. Thank you so much. लगेच डिलीट करा मित्रांनो प्लीज.